पंकजाताई, तुम आगे बढ़ो, लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांचा.
SF news Maharashtra YouTube चॅनेलवर सर्वांचे स्वागत आहे. कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांची कन्या पंकजाताई मुंडे यांची विधान परिषद आमदार पदी वर्णी लागल्याबद्दल मेहरुण येथे जळगाव जिल्हा वंजारी युवा संघटना व समस्त लाड वंजारी समाज श्रीराम मंदिर संस्थान मेहरुण यांच्या वतीने वाजे व फटाके फोडून आणि पेढे भरून जल्लोष करण्यात आला. मुंडे समर्थक नगरसेवक प्रशांत नाईक, ज्येष्ठ समाज बांधव दामोदर पाटील, प्रकाश घुगे, सचिन इखे, अनिल घुगे, राहुल सानप, तेजस वाघ, गौरव घुगे, ऋषिकेश वाघ, संकेत सानप, अमोल ढाकणे वाकडी, किरण नाईक, भूषण लाडवंजारी, गजानन चाटे, योगेश नाईक, अभय चौधरी, महेश घुगे, देवेंद्र लाडवंजारी, विकी सानप, प्रतीक पाटील, ऋषिकेश चाटे, जयेश पाटील, प्रणव घुगे, सुमित देशमुख, मुकुंदा घुगे, विवेक सानप, किरण शेले, निखिल वाघ, समाज बांधव उपस्थित होते.
आज या ठिकाणी पंकजाताईंचा विजय झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही फटाके फोडून जल्लोष साजरा केलेला आहे, काय सांगाल?
आज लोकनेत्या पंकजाताई मुंडे या विधान परिषदेवर निवडून आलेले आहेत. तर सर्वात पहिले मोदी साहेब यांनी आणि अमित शहा यांचं वंजारी समाजातर्फे आम्ही अभिनंदन करतो. त्यांनी विधान परिषदेवर पंकजाताईंचं नाव सुचवलं. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची टीम, या सर्वांनी ताईंना आणि सर्व महाविकास आघाडीच्या आमदारांनी जे या विधान परिषद ताईंना मतदान केलं, त्यांचं संपूर्ण वंजारी समाजातर्फे आम्ही अभिनंदन करतो. आणि संघर्ष कन्या पंकजाताई मुंडे ह्या आज विधान परिषद विजय झाल्या आहेत. त्यांचा सर्व वंजारी समाजात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये आज जल्लोष गावोगावी सर्वदूर होत आहे. आणि या ठिकाणी जळगाव जिल्ह्यातील वंजारी समाज सर्व ठिकाणी आनंदी आहे आणि संघर्ष कन्यांचा या खऱ्या अर्थाने आज मुंडे साहेबांना श्रद्धांजली मिळालेली आहे की सध्या मुंडे साहेबांनी जे केलेलं कार्य आज भारतीय जनता पार्टीने त्याची परतफेड केल्याची दिसते. त्यामुळे संपूर्ण वंजारी समाजात आनंदाचं वातावरण आहे.